नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व दिलासा देणारी अशी बातमी आहे, कारण की महाराष्ट्र शासनानं या संदर्भात पत्र काढून निर्णय जाहीर केलेला आहे. तर काय पत्र आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे पत्र आहे. दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेलं आहे. प्रति उपसचिव, ग्रामविकास विभाग, मंत्रालय, मुंबई. विषय: शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबविण्याबाबत. पाहुयात. महोदय, उपरोक्त विषयांकित मागणीबाबतची निवेदने या विभागास प्राप्त होत आहेत. दोन. शासन निर्णय दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीस अनुसार जिल्हांतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी अशी तरतूद आहे. नवीन शिक्षक भरती सुरू झाली असून जे शिक्षक जिल्हांतर्गत बदलीसाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना समुपदेशनाद्वारे बदली प्रक्रिया राबविण्यास आदेशित करावे अशी मागणी उक्त निवेदनान्वये करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने नमूद करण्यात येते की शासन निर्णय दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीस मधील अनुक्रमांक दोन अनुसार कार्यवाही होत नसल्याबाबत या विभागास अनेक लेखी व मौखिक तक्रारी प्राप्त होत आहेत. जिल्हा परिषदेअंतर्गत नियुक्त शिक्षकांच्या बदलीबाबतच्या सुधारित अटी ग्रामविकास विभागाच्या सहमतीने दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामधील नमूद अनुक्रमांक दोन नुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आपल्या स्तरावरून निर्देश देण्यात यावेत ही विनंती. माननीय तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.